मित्रांनो, बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री दिशा पटानीच्या उत्तर प्रदेशातील बरेली येथील घराबाहेर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही बातमी स्थानिक स्तरावर वेगाने पसरत आहे. मात्र पोलिसांकडून अद्याप अधिकृत पुष्टी आलेली नाही. त्यामुळे ही घटना खरी आहे का हे सांगण्यासाठी थोडा वेळ लागेल. सध्या मिळालेल्या माहितीनुसार काही अज्ञात व्यक्तींनी तिच्या घराबाहेर गोळीबार केल्याची चर्चा सुरू आहे. परिसरात अचानक झालेल्या या गोळीबारामुळे स्थानिक रहिवासी घाबरले असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी कोण आहेत याचा शोध घेतला जात आहे. दिशा पटानी या बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री आहेत आणि त्यांच्या घराबाहेर असा प्रकार घडल्याने चाहत्यांमध्येही खळबळ उडाली आहे. अनेकजण सोशल मीडियावर याबाबत पोस्ट करत आहेत. तरीही सध्या ही माहिती पुष्टी झालेली नसल्याने कोणतेही निष्कर्ष काढणे योग्य ठरणार नाही. पोलिसांकडून अधिकृत निवेदन आल्यानंतरच या घटनेबाबत स्पष्टता येईल. अशा घटना सलग घडत असल्याने प्रसिद्ध कलाकारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पोलिसांनी परिसरात बंदोबस्त वाढवला असल्याची अनधिकृत माहिती मिळत आहे. पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत रहा. आम्ही तुम्हाला अधिकृत माहिती मिळताच ती पोहोच.